धस सोळंकेंच्या पाठोपाठ महायुतीच्या बाहेरचं एक नाव आहे जे मुंडेंच्या विरोधात आहे आणि बीड जिल्ह्यातलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे संदीप क्षीरसागर. संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा मुंडेंच्या विरोधात मोर्चा उघडलाय. आत्ताच्या घडीला तरी ते धस आणि सोळंकेंच्या टीममध्ये दिसत आहेत.
हे प्रकार तुम्ही सर्वांनी बघितलं, तिथं त्यांचे कुटुंबाचे लोक होते आणि सर्व आपण मीडियाने जे काही त्यांचे कुटुंब बोलत होतं, ते ताई बोलत होत्या, त्यांचे मुलं रडत होते, त्यांचे नातेवाईक सांगत होते, त्यांना हा प्रकार जो झाला आहे तो पूर्ण परळीला माहिती आहे की कुणी केला आणि त्यांना संरक्षण कोण देते हे सगळ्यांना माहिती आहे. पण नाव घेण्यासाठी सुद्धा लोक इथं भीतात आहे. पण आता सुप्रियाताई इथं आलेल्या आहेत, त्यांनी सगळी परिस्थिती जाणून घेतली आणि एस पींना ते बोललेत आणि सी एम साहेबांना भेटून या संदर्भातली सर्व माहिती घेऊन आणि आमच्यावर सुद्धा जिम्मेदारी टाकली की येणाऱ्या काळामध्ये या कुटुंबाचा पाठपुरावा तुम्ही करायचा आहे.
मुंडेंच्या विरोधातली लढाई सुरेश धस यांनी एक हाती लढली आणि ती लढत असताना त्यांनी मुंडेंना, मुंडेंच्या इतर अनेक समर्थकांना अंगावर घेतलं. मुंडे विरोधी आघाडीचं नेतृत्व धस का करतायत ते पहा. सुरेश धस आष्टीतून भारतीय जनता पार्टीचे विधानसभेला उमेदवार होते, ते पक्षाचे अधिकृत उमेदवार होते आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी हे एकत्रितरित्या महायुती म्हणून निवडणुकीत होते. असं असताना पंकजा समर्थक धसांच्या विरोधात उतरले आणि विशेष म्हणजे धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादीचा एक उमेदवार हा सुरेश धसांच्या विरोधात उतरवला. बाळासाहेब आजबे आष्टीमध्ये धसांच्या विरोधात लढले. या मैत्रीपूर्ण लढतीची चर्चा राज्यभरात होती. भाजपा आणि राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधात लढत होते. मुंडेंनी खेळलेल्या या राजकारणामुळे धस संतप्त आहेत, तो राग काही अद्याप मिटलेला नाहीये. हा संताप धस वारंवार व्यक्त करत असतात आणि त्यातूनच काही संकेतही देत असतात.
ईडीची कारवाई सध्या थांबलेली आहे, परंतु आता हे जे आकडेवारी चालली त्यांच्याकडे जाईल त्यावेळेस ईडीची कारवाई थांबणार नाही, ईडीची कारवाई जोरात सुरू.
या प्रकरणामध्ये धस जेव्हा ईडीच्या बद्दल बोलतात, ईडीच्या कारवाईचा संकेत देतात, तेव्हा ही लढाई ही काही थोडक्यात आटपेल असं नाही. धस मुळात का लढतायत ते लक्षात घ्या. बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आणि बीड जिल्ह्याच्या समाजकारणात मराठा विरुद्ध वंजारी हा वाद टोकाला पोचलेला आहे. मुंडे यांच्या वर्चस्वाला आव्हान देण्याच्यासाठी मुंडेंचे सगळे विरोधक आता एकत्र झालेले आहेत. धस आणि पंकजा यांच्यातून विस्तव जात नाही.
धनंजय मुंडे कमकुवत झाल्यानं धस यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. त्यांना बीडच्या जिल्ह्यावर संपूर्णपणे फक्त आपलं वर्चस्व असावं अशी इच्छा आहे, कारण बीड जिल्ह्यात मराठ्यांचं वर्चस्व असावं ही सुप्त इच्छा कुणाच मराठा नेत्याची लपून राहत नाही. धस यांच्या निशाण्यावर आत्ता आत्ता पाहिलं तर केवळ धनंजय मुंडेच दिसत होते, पण ही लढाई खरी तर बीडच्या राजकारणासाठी आहे आणि ती आत्ता कुठं सुरू झाली आहे. धनंजय मुंडेंचा पाडाव झाल्यावर त्या जागी भविष्यामध्ये धसांच्या निशाण्यावर येतील त्या पंकजा मुंडे आणि त्याला निमित्त असेल ते बीड जिल्ह्यातल्या नोकऱ्यांमध्ये, सरकारी नोकऱ्यांमध्ये झालेला भ्रष्टाचार. सरकारी नोकऱ्यांमधला भ्रष्टाचार हे हत्यार घेऊन धस पंकजा मुंडे यांच्या विरोधात मैदानात उतरतील, तसे स्पष्ट संकेत धस आत्ताच देत आहेत.
पण प्रशांतजी, सगळ्यात महत्त्वाचा विषय बीड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये हा बिंदू नामावलीच्या बाबतीत आहे. बिंदू नामावलीपेक्षा जास्त लोक हे बीड जिल्ह्यामध्ये एकाच प्रवर्गाचे आल्यामुळं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. ते सगळ्यात पोलीसमध्ये तसंच झालंय, महसूलमध्ये तसंच झालंय, शिक्षकांमध्ये तसंच झालंय. आणि आम्ही हे ओरडून ओरडून आता आम्ही लेखी पत्र त्या ठिकाणी दिलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची एकदा बैठक लावून या बाबतीतला काय तो निर्णय करू, म्हणजे हे सगळी सुधारणा होऊन जाईल.
थोडक्यात धस आत्ता बीड जिल्ह्याच्या शुद्धीकरणाची चर्चा करत असले तरी पण भविष्यात त्यांना त्यांचं राजकारण अधिक बळकट करायचं आहे आणि धस यांच्या मागचे अदृश्य हात कोणाचे आहेत हे परत कधीतरी. तूर्तास विशेषमध्ये इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.